गुंजेगाव येथील विविध कार्यकारी सोसायटी मर्यादित गट सचिव यांनी मनमानी कारभार करत काही सभासदांची नावे काढून टाकण्यात आली आहेत. सचिव यांच्याकडे कसल्याच प्रकारची हरकत नसताना नावे काढून टाकलीत. त्या यादीत नवीन नावे समाविष्ट केल्याची तक्रार ग्रामस्थ अमोल मोटे यांनी करून सुद्धा कसल्याच प्रकारची दखल सहाय्यक निबंधक यांनी घेतलेली नाही. दखल न घेतल्याने दिनांक 30 जून 2025 पासून सहाय्यक निबंधक कार्यालय गंगाखेड यांच्यासमोर अमोल मोटे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. प्रारूप यादी रद्द करून नवीन यादी जाहीर करून निवडणूक घेण्यात यावी. आषाढी वारी व शेतीची कामे झाल्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया घेण्यात यावी, अशी मागणी यावेळी उपोषणकर्ते यांनी केली आहे.
विविध विकास कार्यकारी सोसायटी गुंजेगाव येथील सन 15/7/2019 रोजी संस्थेनं अंतिम यादी प्रदर्शित केली होती. सदरील यादीमध्ये जे सभासद अस्तित्वात होते, सदरील सभासद संस्थेनं कशाप्रकारे कमी केले व आज रोजी त्या सभासदांना कमी करण्याचं कारण, त्यांची अनामत रक्कम परत दिली का, संस्थेने काय कारवाई करून ते सभासद कमी केले, याचा लेखी पुरावा देण्यात यावा. त्याचबरोबर अंतिम यादीतून ज्या सभासद मयत आहेत अशा सभासदांचा वारस नोंद करण्याची सचिवांची आवश्यकता होती, पण सचिवांना तसे अजिबात केलेलं नाही. डायरेक्ट भाग रजिस्टरमध्ये कुठलाही नोंदणी न ठेवता संबंधित एक दोन पुढाऱ्यास सोबत घेऊन भाग रजिस्टर बदलण्याचा सचिवाने प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर 19, 8, 20, 21, 22, 23 अशा प्रत्येक वर्षी जो ऑडिट झालं संस्थेचं, ह्या ऑडिटचं 19, 20, 21, 22, 23नुसार जे सभासद भाग रजिस्टरला होते तेच अंतिम करण्यात यावे व आज रोजी जो कार्यक्रम डिक्लेअर केला आहे तो कार्यक्रम रद्द करून सदरील सभासदांना न्याय द्यावा. सदरील सभासद यादीमध्ये प्रविष्ट केल्यानंतरच विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या संचालक मंडळाची निवडणूक घेण्यात यावी, ही माझी मागणी आहे.